नमस्कार. आज आपण गाव विठ्ठलवाडी, तालुका जिल्हा धाराशिव येथील प्रगतिशील शेतकरी बांधव, तरुण शेतकरी यांच्या ऊस तसेच बटाटा आंतरपीक या प्लॉटवर आलेलो आहोत. तर या ठिकाणी त्यांनी आंतरपीक पद्धतीनं या पिकाची लागवड केली आहे बटाट्याची. त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया, त्यांनी सुरुवातीपासून कशा पद्धतीनं या पिकाचं नियोजन केलं आहे त्याबद्दल माहिती आहे. नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा साहेब.
विठ्ठल भारत चव्हाण.
आपण ह्या बटाटा आणि ऊस पिकाचं सुरुवातीपासून लागवडीचं नियोजन कसं केलं त्याबद्दल थोडं शेतकरी बांधवांना माहिती सांगा.
म्हणजे आधी बटाटा लावला, पुन्हा ऊस लावून घेतला, पुढे सरी पाडली, बेणं टाकलं त्याच्यात, आणि पुन्हा पाच फुटाचा पत्रा आहे की त्या पत्र्यानं माती लावून घेतली त्याला.
हो हो हम्म. हो माती लावली.
हा, आणि पुन्हा तिरी मध्ये केली आणि कण त्यात पुन्हा ऊस लावून घेतला.
हा हा बर. तर ही बटाटा जी पीक लावलं आहे तुम्ही, तर बेणं जे आपण लावलं आहे तर किती इंच अंतर ठेवलंय टुचीवर काय वितीवर लावलं आहे आपण बेणं?
अं, टुचेवर लावलेला आहे.
टुचवर अंतरावर एक एक आपण बटाट्याचं बेणं टाकलं आहे.
हा, टुचेवर. हा, एक एक. हा, एक एक टाकलेला आहे.
तर बेणं लावण्याच्या आधी आपल्याला ह्याला काय बीज प्रक्रिया वगैरे केली आहे कीटकनाशक बुरशीनाशकाची?
बुरशीनाशक लावलेला आहे बटाट्याला.
बरं बरं.
हम्म.
तर बीज प्रक्रिया आपण ह्यांनी केलेला आहे. त्यानंतर ऊस जो लावलेला आहे आपण, कोणत्या वाणाचा ऊस आहे आपला?
हे दहा हजार एक लावलेला आहे.
दहा हजार एक.
हा.
तर कांडी लावलेली आहे का रोप लागण केली आहे आपण?
कांडीचं.
कांडी लावलेली आहे. किती अंतरावर केली आहे अंदाजे? टुचीवर वितीवर?
अं, कांडीला कांडीच लावलेलं आहे.
बरं बरं बरं.
हम्म.
तर कांडी पद्धतीनं ह्यांनी ऊसाची लागण केली आहे, त्याच पद्धतीनं बटाटा आंतरपीक केलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ऊस लावला आहे, एक पाच फुटाची सरी आहे आपली, पाच फुटामध्ये बेणे बेणं लावलेलं आहे ऊसाचं. तर एकरी अंदाजे किती टन बेणं लागलं आपलं ऊसाचं?
आणि दीड टन लागला असेल, दीड
बटाटा जो लावला आहे आपलं, तर त्याचं एकरी किती बेणं लागलं आहे आपले, किती क्विंटल लागलं आहे?
एकरी चार.
चार क्विंटल त्यांचं बेणं बटाट्याचं लागलेलं आहे. याला बघा आतापर्यंत किती डोस दिले आहेत खताचे आपल्या बटाटा पिकाला? सुरुवातीला एक बेसल डोस दिला, त्यानंतर
सुरुवातीला, पुन्हा आता हे पोटॅश टाकलेला आहे तेवढं.
हा तर फुगवणीसाठी एक आता एक डोस दिलेला आहे त्याने.
हा,
त्याच पद्धतीनं फवारण्या आपलं कसं कसं घेतलं आहे त्याला?
फवारण्या एक दहा बारा दिवसाला घेतोय. गुरु ॲग्रो कोण यांच्या कोणाचं आणतोय औषध हे, आणि सांगाल ते असे घेतो फवारणी.
साधारण आता आपला हा प्लॉट बटाट्याचा किती दिवसात झालेला आहे आता?
तर हे पंचेचाळीस दिवस झाले, दीड महिना.
पंचेचाळीस दिवस म्हणजे दीड महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हम्म.
तर या दीड महिन्यामध्ये आपल्या किती फवारण्या झाल्या आहेत आपल्या पिकाला?
दीड महिने तीन झाले ते.
तीन फवारण्या झालेल्या आहेत. म्हणजे लमसम आपलं एक पंधरा दिवसाच्या अंतराने ह्यांनी स्प्रे घेतलेला आहे.
हा हा,
तर फवारण्या आपण जी घेतल्या आहे Sadguru Agro Services कडून, तर ह्यांना जे मार्गदर्शन मिळालेलं आहे Sadguru Agro Services यांच्यातर्फे, तर हे मार्गदर्शन कसं कसं मिळालेलं आहे तुम्हाला?
मार्गदर्शन चांगलं मिळालेलं आहे.
हम्म. कोणत्या कोणत्या सुविधा वगैरे मिळतात आपल्याला तुम्हाला दुकानातर्फे आपल्या?
सुविधा म्हणजे ये- येऊन बघणं हे टायमाच टायमाला सगळं जिथलं तिथं आहे, काय टेन्शन नाही. पुन्हा औषधं पण चांगली नंबर आहे काय ते दुकानातली.
रिझल्ट वगैरे कसा वाटला तुम्हाला फवारणीचा?
रिझल्ट रिझल्ट पण नंबर आहे, काय काय अडचण नाही.
खर्च वगैरे कसा वाटला तुम्हाला? कमी खर्चिक वाटले औषधं का जास्त खर्चिक वाटले असे?
नाही, कमी खर्चात रिझल्ट रिझल्ट आलाय चांगला औषधाचा, पण तेवढा खर्च पण नाही.
या पद्धतीनं शेतकरी बंधूंनो, तरुण शेतकरी आपले मित्र श्री विठ्ठल चव्हाण यांनी Sadguru Agro Services यांच्या मार्गदर्शनानं ऊस तसेच बटाटा आंतरपीक पद्धती केलेली आहे. तर याच्यामध्ये त्यांना समाधानकारक मार्गदर्शन मिळालेलं आहे. तर याच्यापासून जे उत्पादन मिळणार आहे पुढचं, तर त्यासाठी पण मी त्यांना शेवटपर्यंत मार्गदर्शन करणार आहे. तर या पद्धतीनं बघा, त्यांनी तुम्हाला हा पाठीमागं आमचा प्लॉट दिसत असेल ऊस तसेच बटाटा, तर संपूर्ण प्लॉट निरोगी आहे. त्याच पद्धतीनं ऊसाला पण चांगल्या प्रकारे आता फुटवा होत आहे. या पद्धतीनं त्यांनी योग्य प्रकारे नियोजन करून एक चांगल्या पद्धतीनं ऊस तसेच बटाटा आंतरपीक पद्धती केलेली आहे. तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला ही माहिती दिली त्याबद्दल तुमचे आभार.
तुमचं पण आभार. येऊन जिथलं तिथं औषध हे सांगतो चांगलं धन्यवाद.
हो, धन्यवाद. ऊस तसेच बटाटा आंतरपीक पद्धती करण्यासाठी लागणाऱ्या सर्व मार्गदर्शनासाठी आजच Sadguru Agro Services ढोकी यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.